गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल GMC Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत जी सरळ सेवा पद भरती प्रक्रिया गट ड वर्ग 4 वर्गातील राबवण्यात येत आहे, तर या परीक्षेचं हॉल तिकीट परीक्षेच्या तारखा 25 ते 28 ऑगस्ट 2025 दरम्यान घेतली जाणार आहे आणि या परीक्षेसाठीचं हॉल तिकीट जारी करण्यात आलं आहे. तत्पूर्वी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. पाहू शकता, EWS प्रवर्गामधून ज्या उमेदवारांनी अर्ज केले होते तर त्या उमेदवारांसाठी तांत्रिक कारणामुळं त्यांचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र, या प्रवेशपत्रावर EWSच्या ऐवजी ओपन अनरिसोल्ड असं येत आहे. तर यासाठी पाहू शकता, तांत्रिक कारणामुळं ज्या अडचणी निर्माण झाल्या आहेत तर या संदर्भात नवीन परिपत्रक GMC Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत जारी करण्यात आलं आहे आणि या नवीन परिपत्रकानुसार पुन्हा एकदा EWS प्रवर्गातील उमेदवारांना अर्ज करण्यासाठीची जी लिंक आहे ही खुली करून दिली जाणार आहे. तर पाहू शकता, या संदर्भातलं हे परिपत्रक अशा पद्धतीने GMC शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत हे जारी करण्यात आलं आहे. EWS या प्रवर्गातून वर्ग 4 समकक्ष पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांकरता विशेष सूचना. EWS आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून वर्ग 4 समकक्ष पदाकरता अर्ज केलेल्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की ज्या उमेदवारांनी सदर प्रवर्गातून आपले अर्ज दाखल केले आहेत परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांना EWS प्रवर्गामधून अर्ज दाखल करता आले नाही, त्यामुळे पाहू शकता ते EWS या प्रवर्गातून आरक्षण घेण्यास वंचित राहिले आहेत. अशा उमेदवारांकरता 25, 26 आणि 28 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात येणाऱ्या परीक्षे अगोदर सदर पोर्टल दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून ते 17 ऑगस्ट 2025 रोजी 12 वाजेपर्यंत खुले करण्यात येत आहे. अशा उमेदवारांनी पुनश्च एकदा EWS आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या प्रवर्गामधून सुधारित अर्ज सादर करावेत आणि याची सर्व EWS उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. EWS प्रवर्गामधून ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना असणार आहे. पाहू शकता, त्या उमेदवारांना पुन्हा एकदा 15 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट 2025 दरम्यान पुन्हा एकदा अर्ज करण्यासाठीची लिंक ही ॲक्टिवेट केली जाईल आणि त्यांना पुन्हा एकदा EWS प्रवर्गामधून अर्ज भरायचा आहे. काही तांत्रिक कारणामुळे EWS प्रवर्गामधून अर्ज केलेल्या उमेदवारांची जी लिंक आहे किंवा त्यांची जो प्रवर्ग आहे तो प्रवर्ग न दाखवता ओपन अनरिसोल्ड असे येत आहे, तर या कारणास्तव, तांत्रिक कारणास्तव ही पुन्हा एकदा लिंक ॲक्टिवेट करून देण्यात येत आहे. त्यामुळे EWS उमेदवारांना लवकरात लवकर त्यांचं पुन्हा एकदा अर्ज प्रक्रिया, अर्ज भरणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर त्यांना पुन्हा एकदा नवीन हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध होईल आणि 25 ते 28 ऑगस्ट 2025 दरम्यान त्यांची परीक्षा घेतली जाईल. तर या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट GMC Chhatrapati Sambhajinagar अंतर्गत ही जारी करण्यात आली आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.